chhaava चित्रपटाच्या यशानंतर अभिनेता संतोष जुवेकरला सोशल मीडियावर ट्रोलिंगला सामोरं जावं लागतंय. अभिनयासाठी ओळखला जाणारा अभिनेता santosh juvekar यावेळी मात्र एका मुलाखतीत केलेल्या वक्तव्यामुळे चर्चेत आलाय. नक्की काय आहे हे प्रकरण? तर संतोषने एका मुलाखतीत सांगितलं की शूटिंग दरम्यान मुघल सैन्यांचं पात्र साकारणाऱ्या कलाकारांशी तसंच औरंगजेबाची भूमिका साकारणाऱ्या akshay khannaशी तो बोलला नाही, कारण akshay khannaच्या व्यक्तिरेखेची गंभीरता लक्षात घेऊन त्याने असं केलं. तसंच दुसऱ्या एका मुलाखतीत त्यानं म्हटलंय की vicky kaushal ला सेटवर त्याच्याशिवाय करमत नव्हतं. अभिनेता संतोष जुवेकरच्या याच वक्तव्यावर काही लोकांनी टीका केली आणि सोशल मीडियावर त्याला चांगलंच ट्रोल करायला सुरुवात केली. मात्र या ट्रोलिंगच्या विरोधात अनेक मराठी कलाकार संतोषच्या पाठीशी उभे राहिले. गायक आणि संगीतकार avadhoot gupte यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत संतोषच्या मेहनतीचं कौतुक केलं. त्यांनी सांगितलं की संतोष प्रत्येक भूमिकेसाठी खूप मेहनत घेतो. झेंडा चित्रपटासाठी तो चाळीत राहिला. मोर्यासाठी त्याने नवरात्रोत्सवाच्या अनुभवांमध्ये स्वतःला झोकून दिलं. एकतारासाठी संपूर्ण वर्षभर गिटार आणि गायन शिकत होता. ही त्याची मेथड ॲक्टिंग आहे. कलाकारांनी अशी मेहनत केली तर त्यांच्याकडून पात्र उत्तमरित्या साकारलं जातं, असं avadhoot gupte यांनी म्हटलं. याबरोबरच अभिनेता सुशांत शेलारनेही संतोष जुवेकरला पाठिंबा देत ट्रोलिंग करणाऱ्यांना सुनावले. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत म्हणाला की खरं सांगायचं तर आजकाल एखाद्याने प्रामाणिकपणे आपली मतं मांडली की लगेच काही लोक ट्रोलिंग करायच्या मागे लागतात आणि जेव्हा आपला एखादा खास मित्र अशा गोष्टींचा सामना करत असतो तेव्हा मन हेलावून जातं. santosh juvekar हा फक्त एक अभिनेता नाही, तर आपल्या भूमिकांमधून जनतेच्या मनात घर करणारा संवेदनशील कलाकार आहे. त्याने समाज प्रवाहात झोकून दिलेलं योगदान आणि त्याचा स्पष्ट वक्तेपणा हीच त्याची खरी ताकद आहे. पण दुर्दैवाने काही लोक ही ताकद दुर्बलता समजतात आणि जाणीवपूर्वक त्याला लक्ष्य करतात. दुरून आवाज करणाऱ्यांना सोडून दे, कारण ते कधीच आपल्या जवळ येत नसतात, असं म्हणत संतोष तू खंबीर उभा राहा, तू एकटाच नाहीस, असा पाठिंबा अभिनेता सुशांत शेलारने दिलाय. ट्रोलिंगच्या या जाळ्यात अडकूनही अभिनेता santosh juvekar शांत आहे, पण त्याच्या मेहनतीवर विश्वास ठेवणारे चाहते आणि मित्रमंडळी त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. कलाकारांनी आपल्या भूमिकांसाठी घेतलेली मेहनत न पाहता त्यांना ट्रोलिंग केलं जातंय. याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेसृष्टीतील बातम्या आणि अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.